राम राम विद्यार्थी मित्रांनो, आज काहीतरी आपल्या कानाला नवीन ऐकायला भेटणार आहे. काय? काही पुलिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे नेमके वेगळ्याच पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. लक्षात घ्या कसे. पोपट, पोपट हा पुलिंगी शब्द आहे. मग पोपट असला तर आपण म्हणतो तो पोपट म्हणजे पुलिंगी आहे. मग पोपटचं स्त्रीलिंगी रूप काय? पोपटी. अहो गुरुजी, हे कुणी सांगितलंय? मराठी भाषेचे पाणिनी दादोबा पांडुरंग तर्खडकरांनी सांगितलंय त्यांच्या पुस्तकामध्ये. काय? गाढव, गाढवी. आता हे पहा नवीन, उंदीर, उंदीर पुलिंगी आणि उंदरी, <laughs> उंदरी स्त्रीलिंगी आहे. ढेकूण, ढेकणी. गोचीड, हा गोचडी. लक्षात घ्या. आता हरिण शब्द आपण म्हणतो ती हरिण, चुकीचं आहे. हरिण हा शब्द स्त्रीलिंगी नाही, हरिण शब्द पुलिंगी आणि नपुंसकलिंगी येतो. मग हरिण शब्द या ठिकाणी पुलिंगी मानला आणि मग त्याचं स्त्रीलिंगी रूप काय? हरणी, हरिणी. लक्षात घ्या.